सततच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून केली प्रेमी युगलाने कारसह आत्महत्या. या प्रकरणातील सविस्तर वृत्त असे की तेलंगणामधील एका मित्र आणि मैत्रिणीने प्रेमसंबंध होते. यांनी अनेक वेळा शारीरिक संबंध देखील ठेवलेले होते. या शारीरिक संबंधाच्या वेळी एका गावातील चिंटू नामक व्यक्तीने व्हिडिओ बनवला व फोटो काढले होते. या व्हिडिओचा आणि फोटोचा गैरफायदा घेऊन चिंटू नामक युवकाने व्हिडिओ आणि फोटो सतत दाखवून या प्रेमी युगलाकडून पैशाची मागणी करत होता आणि श्रीराम आणि त्याची प्रेमिका या चिंटूची मागणी सतत पूर्ण करीत होते. आत्तापर्यंत चिंटूने 1.5 ते 2 लाख रुपये वसूल केले, तरीही त्याची मागणी पैशाची सुरूच होती या राहिली. या सततच्या मागणीला कंटाळून अखेर श्रीराम व त्याची प्रेयसीने निर्णय घेतला व तेलंगणा येथील घाटकेसरमधील आउटर सर्व्हिस रोडवर आपल्या स्वतःच्या कारसह आग लावून स्वतः त्यांनी आत्महत्या केली व आपले जीवन संपवले. या सततच्या काळीमा फासणाऱ्या प्रकरणाची चौकशी तेलंगणाचे पोलीस करत आहेत. दर्शक हो, लक्षात घ्या की हे प्रकरण, असे प्रकरणे देशामध्ये सतत उत्तर प्रदेश, तेलंगणा आणि संपूर्ण देशामध्ये कुठे ना कुठे घडत असतात. याचीही चौकशी प्रत्येक पोलिसांनी केली पाहिजे. मी Appasaheb Shirsate, Zunjar SC 37 news Osmanabad या चॅनलकरिता. हा व्हिडिओ विजय रेड्डी यांच्याकडून उपलब्ध. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.